D 24 तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहतात. काल आमदार फारुख शाह यांनी धुळे जिल्हा विद्युत मंडळ या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या संदर्भामध्ये आज विद्युत कर्मचारी या ठिकाणी आले. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. मोठ्या संख्येने या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील विद्युत कर्मचारी या ठिकाणी आले. आपण त्यांना प्रश्न विचारू. सर, आपण या ठिकाणी कोणत्या संदर्भामध्ये आले?
दिनांक 10/6/2024 रोजी धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी कुठलेही निवेदन न देता, कुठलीही परवानगी न घेता मंडळ कार्यालयावर गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणून मोर्चा आणला आणि अधीक्षक अभियंता यांना घेराव घालून अपमानास्पद वागणूक दिली. त्या संदर्भात याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
आमदार फारुख शाह यांनी तुम्ही म्हणतात की आमदार फारुख शाह यांनी गुंड प्रवृत्तीचं लोक आणून त्या ठिकाणी, अशीच घटना आता शिंदे गटाचे उमेदवार धुळे जिल्ह्याचे शिंदे गटाचे जे मनोज मोरे यांनी देखील काही दिवसापूर्वी या ठिकाणी एक आंदोलन केले होते. त्यांनी देखील असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं होतं. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपलं डिपार्टमेंट का सज्ज झालं नाही?
आता आपण जो प्रश्न विचारला त्या बाबतीत ज्यावेळेस शिंदे सेनेचे पदाधिकारी मंडळ कार्यालय इथे येणार होते, याबाबत त्यांनी आम्हाला पूर्व सूचना दिली होती आणि त्यानुसार आम्ही संपूर्ण यंत्रणा सज्ज होती. त्यांच्या ज्या मागण्या होत्या आम्ही त्यांनी ज्या मांडल्यात आम्ही त्याच पद्धतीने त्या संपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचं समाधान झालं. त्यांनी असे कुठल्याही प्रकारचं अर्वाच्य शब्द अधीक्षक अभियंता यांना वापरले नाही आणि तो सामंजस्याच्या वातावरणामध्ये तो मोर्चा हा संपुष्टात आलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रश्नच येत नाही.
काल देखील पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. आपले जे अधीक्षक आहेत त्यांनी मग लेटर का दिलं? त्यांनी सरळ पोलिसांना बनवून कारवाई करायची होती, कारवाई का केली नाही? कारवाई का केली नाही? जर आमदार फारुख शाह यांनी चुकीचं काम केलं असेल तर नियंत्रित अधिकाऱ्यांनी पोलीस बोलावून त्यांच्यावर कारवाई का केली नाही?
तशा पद्धतीने जर समजा परवानगी वगैरे घेतली असते तर पोलीस प्रशासनाला आम्ही कडून प्रोटेक्शन मागतच असतो, परंतु
पोलीस होती सर त्या ठिकाणी.
पोलीस प्रशासन हे आमदार साहेबांसोबत आलेलं होतं.
सर, पोलीस प्रशासन होतं. आता धुळे जिल्ह्याचे आता देखील पोलीसवाले आहेत, ते आपण चौकशी करू त्या भागामध्ये निघाले. पोलीस प्रशासन होताना
पोलीस प्रशासन असताना सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या अधिकाऱ्याला वागणूक देणं ही चांगली गोष्ट नाही.
तसेच आपले काही कर्मचारी त्या ठिकाणावरून हप्ते घेतात व पैशाची मागणी करतात, असे 7 ते 8 लोकांवर आरोप त्यांनी केला. त्यावेळेस तिथले कर्मचाऱ्यांनी काय करत?
आरोप करताना कोणीही व्यक्ती आरोप करू शकतं, हे त्याला स्वातंत्र्य आहे.
पैसे घेतलेले आहेत, त्यांनी पैसे रिटर्न देण्याचा प्रयत्न केला.
मी बोलतो तर आरोप करताना कोणावरही आरोप होऊ शकतो. तर आरोपाच्या बाबतीत त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी एव्हिडन्स दिलेले नाही, पुरावे दिले नाही, त्याच्यामुळे असे आरोप तर कोणी कोणावर करू शकतं. म्हणून याचा अर्थ आमच्या कर्मचाऱ्यांनी पैसे घेतला असं हे सिद्ध होत नाही आणि म्हणून त्यांनी केलेले हे जे काही आरोप आहेत ते संपूर्ण खोटे आहेत आणि या ठिकाणी आम्ही ते संपूर्ण फेटाळून लावतो.
सर, आझादनगर भाग असेल, महेंद्र शिवार असेल, साक्री रोड असेल, या ठिकाणी अनेक वेळा लाईट जातात. काही कर्मचारी व्यवस्थित पद्धतीने काम करतात, परंतु लाईट आता पावसाळा आहे ते देखील सांगून सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांनी तशी मांडणी केली पाहिजे होती, पण ती का केली नाही? त्यामुळे आमदारांना असं पवित्र उतरावं लागलं.
काय झालं माहिती का, 9 तारखेला फार मोठ्या प्रमाणात वादळी वारा पाऊस झाला. त्यामुळे आपल्या धुळे शहरातला जो वीज पुरवठा होता तो फार मोठ्या प्रमाणात खंडित झाला होता. आपले जे कर्मचारी होते 9 तारखेला जवळपास 4-5 वाजेपर्यंत सतत लाईनवर काम करत होते. असा कुठलाही कर्मचारी नव्हता की जो घरी जाऊन झोपला होता, पण सतत कर्मचारी काम करत असताना सतत फोन सुद्धा वाजत होते. आता काय झालं की एक फोन वाजला, समोरच्याला जर काम द्यायचं असेल तर अधिकाऱ्याला तो फोन ठेवावा लागतो, तेव्हा समोरच्याला काम सांगता येत असतं. परंतु कंटिन्यू फोन वाजत असल्यामुळे काही फोन उचलले गेले नाहीत. तर त्याचा सुद्धा रोष आमदार साहेबांचा किंवा काही नागरिकांचा किंवा काही नगरसेवकांचा झाला. तर आम्ही त्यांना ते समजवण्याचा प्रयत्न केला की नंतर आम्ही त्यांना रिपीट कॉल केले की बाबा असे असे तुमचे प्रॉब्लेम झाले, आम्ही असे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु तुम्ही जे काही रिटर्न रिटर्न कॉल करत आहात, एकामागे एक कॉल करत आहात, त्याच्यामुळे आम्हाला सप्लाय रिस्टोरेशन प्रॉब्लेम येत आहे. आमच्या तुमचा संदेश किंवा जे काही प्रॉब्लेम आहेत ते आमच्या स्टाफपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला अडचणी येत आहेत. आणि त्याच अनुषंगाने रात्री पुन्हा 9 वाजता आपल्या पारोडा सबस्टेशनला फार मोठ्या प्रमाणात मॉब जमा झाला.
नाही, काही लोकांचं असं म्हणणं आहे की आमदार फारुख शाहच्या भावाचा कॉल आलेला होता, त्यानंतर आपल्या माध्यमातून कोणते तरी कर्मचारी आहे त्यांनी सांगितलं तो आमदार असेल, आमदारचा कोणी असेल, आम्ही त्या गोष्टीला वेठीत धरणार नाही.
आमदार साहेबांचा भाच्यांचा कॉल वडजे रोडचे सेक्शन ऑफिसर श्री चव्हाण यांना आलेला होता आणि जो एरिया अफेक्ट होता तो त्यांच्या अंडर येत नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की साहेब हा एरिया माझ्या अखत्यारीत नाही आहे, जे ज्यांच्या अखत्यारीत त्यांना तुम्ही कॉल करा, मला कॉल करून काही फायदा नाही, असं त्यांनी त्यांना उत्तर दिलं होतं. तर असं कुठेही त्यांनी सांगितलं नाही की मला कॉल करू नका किंवा काही नका, परंतु त्यांच्या कार्यक्षेत्रातला तो भाग नसल्यामुळे त्यांनी त्यांना सांगितलं की हा विषय दुसऱ्याच्या कार्यक्षेत्रातला आहे, तर तुम्ही मला कॉल करून फायदा नाही, असं त्यांनी उत्तर दिलं.
विषय असा देखील आहे, जर वीज वितरण एक बंद पडलं होतं तर त्यावेळेस समजूतपणाने देखील व्यथा मांडल्या गेली पाहिजे, पण का मांडल्या गेली नाही? आमदारांचं तुम्हाला काय वाटतं, आमदारांची भूमिका ही वेगळी होती का?
आपला जो विषय झाला होता रात्रीचा,
आमदारांनी जनतेसाठी जे केलं त्यांची भूमिका वेगळी होती का?
आमदार साहेबांनी जे जनतेसाठी केलं ते अतिशय योग्य होतं. साहजिक आहे आमदार साहेबांपर्यंत जनतेचा रोष पोहोचला, परंतु आमदार साहेबांनी आमच्या सुद्धा भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या, कारण की हा जो वेळ असतो पावसाळ्याचा सुरुवातीचा वेळ, हा वादळी वारा पावसाचा असतो, यावेळी सप्लाय एफेक्ट होण्याचे प्रमाण जास्त असतात. यावेळेस आमदार साहेबांनी सुद्धा आमच्या पाठीशी उभं राहणं तितकंच आवश्यक होतं जितकं पब्लिक सोबत उभं राहणं आवश्यक होतं. परंतु आमदार साहेबांनी जी काही भाषा आमच्या अधीक्षक अभियंता कार्यालयात वापरली ती अतिशय अनपार्लमेंटरी भाषा होती. अशी भाषा वापरणं त्यांना म्हणजे मला तरी योग्य वाटलं नाही किंवा योग्य नव्हतीच असं आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, कारण सर्व जिथे जे होते ते सर्व अधिकारी होते. असं नव्हतं की बाबा काही कर्मचारी आमचे झोपले होते, काम करत नव्हते, असा कुठेच विषय नव्हता. माझा जो नाईट स्टाफ असेल तो रात्रभर जागरण करत होता. अगदी सकाळ शिफ्टवाले सुद्धा नाईट शिफ्ट करत होते. आणि एवढा मोठा थकवा झाल्यानंतर तर आमदार साहेबांनी आमच्यासोबत उभं राहणं आम्हाला अपेक्षित होतं.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, जर आपल्या वीज वितरण कंपनी चुकली नसेल तर मग त्यांनी पत्र का द्यावं आमदारांना? पत्र तर दिलं ना की आम्ही पुढील काम करू असं म्हणून.
त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार पत्र वगैरे पत्रव्यवहार केला जातो, परंतु या गोष्टीचा आणि त्यांना जे पत्र दिलेलं होतं.